Audio Jungle. Audio Jungle.
आज राज्य परिवहन महामंडळात कार्यरत असणाऱ्या संघटनांच्या कृती समितीच्या माध्यमातून अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या आर्थिक मागण्याच्या मान्य करून घेण्यासाठी व शासनावर दबाव आणण्यासाठी आम्ही बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून आमची एकच प्रमुख मागणी आहे की राज्य परिवहन महामंडळात कार्यरत असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळावं आणि ज्या इतर काही सोयी सवलती आहेत त्याही राज्य शासनाप्रमाणेच देण्यात याव्यात. या संदर्भात आम्ही गेल्या 2 महिन्यापासून शासन आणि प्रशासन स्तरावर लेखी तोंडी पाठपुरावे करीत आहोत. विविध बैठका झाल्या. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री व सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्यासोबतही आमची 7 ऑगस्टला बैठक झाली. त्यांनी आमच्या मागण्याविषयीचे रोडमॅप तयार करून 8 दिवसामध्ये आपल्या संदर्भात योग्य तो निर्णय घेण्यासाठी बैठक घेण्यात येईल असे सांगितले. दिनांक 20 ऑगस्ट रोजी सदर बैठक होईल असे लेखी पत्रही मंत्रालयीन स्तरावरून आम्हाला प्राप्त झाले. परंतु 20 ऑगस्ट जाऊन आज तब्बल 13 दिवस उलटलेले आहेत, तरीही शासन स्तरावरून याची दखल घेतली गेलेली नाही. आजवर आम्हाला दिलेला शब्द पाळलेला नाही. त्यामुळे आज हा ST कर्मचाऱ्यांचा उद्रेक झालेला आहे. या उद्रेकामुळं जर कुणाचे गैरसोय होत असेल तर त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. परंतु आपल्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की हे आंदोलन कुणालाही वेठीस धरण्यासाठी नाही, हे आंदोलन कुणालाही विरोध करण्यासाठी नाही, हे आंदोलन कुणाच्याही विरोधात रोष व्यक्त करण्यासाठी नाही, तर हे आंदोलन फक्त आणि फक्त आमच्यावर वर्षानुवर्ष होणारा आर्थिक अन्याय आणि या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी हे आंदोलन आहे. त्यामुळे जोपर्यंत या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही केलेल्या मागण्या शासन स्तरावर पूर्ण होत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन बेमुदत स्वरूपाचे सुरूच राहील, याची शासनाने दखल घ्यावी अशी या आंदोलनाच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करत आहोत.
कामगार संयुक्त कृती समितीचा हम सब एक है. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हम सब एक है. अरे कोण म्हणत देत नाही, कोण म्हणत देत नाही, हम सब एक है. कामगार संयुक्त कृती समितीचा हम सब एक है. शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन हम सब एक है.
कमी देऊ पहिलं मग साहेब नाही, साहेब नाही.